तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला. इतिहास यो मर्दांचा, सैताना शिर भिडला. जात धरम सोडून दिली लढाया तलवार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. आला जाळीत अफजल्या रयतेचं उभं रान. आला जाळीत अफजल्या रयतेचं उभं रान. बाटवल्या पतिव्रता, लुटली अब्रूची खान. त्याचा कोदळ काढला, माझ केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. जात धरम सोडून दिली लढाया तलवार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार.